नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत काळ्या मसाल्याचे वाटण. व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाज्यांची चव डबल करणारे चविष्ट आणि टिकाऊ वाटण आणि तसेच ते आठ ते दहा दिवस हे वाटण आरामात टिकते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी सुके खोबरे किसून घेतलेले आहे. तुम्ही जरी पातळ काप करून घेतलात तरीसुद्धा चालेल. पाच पातळ आणि उभे कांदे कापून घेतलेले आहेत, या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. एक गड्डी लसूण घेतलेली आहे, लसूण सोलून घ्यायची. एक इंच आलं स्वच्छ कापून व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर, ही पहिली कोथिंबीर आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आणि स्वच्छ धुवून नंतर घ्यायची आहे. तर दोन चम्मच धने घेतलेले आहेत, दोन चम्मच जिरे, एक चम्मच खसखस, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे आणि तमालपत्र दोन घेतलेले आहेत. तर आता आपल्याला सर्व मसाले हे थोडे थोडे भाजून घ्यायचे आहेत. तर कढईमध्ये सर्वात प्रथम आपल्याला धने घालून घ्यायचे आहेत आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. धने व्यवस्थित इथे मी भाजून घेते. धने भाजून घेतलेत, आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये जिरे घालून घेते, खसखस, तमालपत्र हे सर्व साहित्य एकत्र घालून घेतले आणि व्यवस्थित असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी मस्त असं हे भाजून घेतले आणि एका प्लेटमध्ये हे काढून घेते. आता त्याच कढईमध्ये जे आपण किसलेलं खोबरं आहे ते इथे मी घालून घेते आणि खोबरंसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे खरपूस कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे इथे पाहत आहे मस्त असा कलर आलेला आहे, रंग आलेला आहे. आता हे खोबरं आपलं भाजून झालं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता कांदा घालून घेते. इथे सर्व कांदा घालून घेतलाय. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा थोडासा आणि त्यानंतर एक ते दीड चम्मच तेल घालून घेणार आहे. तेल घालून घेतले. तेल घालून झाल्यानंतर परत आपल्याला हे व्यवस्थित असा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा भाजून घेताना परतत राहायचं, म्हणजे सर्व बाजूनी असा व्यवस्थित भाजला जातो. इथे पाहताय कांदा व्यवस्थित थोडा भाजलेला आहे. आता लसूण आणि आलं घालून घेतलं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे भाजून झालं आहे. हे सर्व साहित्य थंड करून घ्यायचं. थंड करून झाल्याच्या नंतरच आपल्याला हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे हे थंड झाले सर्व साहित्य. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला जे कोरडे साहित्य आहे म्हणजे धणे वगैरे आहेत ते पहिले मिक्सरमधून वाटून घ्यायचं. इथे वाटून घेतलंय, छान असं वाटून घ्यायचं आणि त्यामध्येच आपल्याला आता खोबरे घालायचं आहे, जे आपण भाजून घेतलेले खोबरे घालून घेते. फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. इथे खोबरंसुद्धा मिक्सरला लावून घेतले. आता त्यामध्येच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे कांदा घालून घेतला आहे आणि कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर ओली ठेवायची नाही, एकदम कोरडी ठेवायची, म्हणजे आपलं वाटण खराब होत नाही. आणि जर ओली असेल तर वाटण लवकर खराब होते. एक चम्मच मीठ घालून घ्यायचं. सॉरी, मीठ पहिले साहित्यामध्ये दाखवलं नाही आहे, तर इथे जरूर मीठ घालायचं आहे. आणि हे सर्व वाटून घेतलेलं आहे. इथे पाहताय मस्त असा आपला काळा मसाला तयार झालेला आहे. या काळ्या मसाल्यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या करू शकता, तसेच चिकन, मटण, मच्छी, मच्छी करी अशा पद्धतीने करू शकता. खूप चविष्ट होतात. चिकन तर भन्नाट होते या काळ्या मसाल्याने. एकदा नक्की ट्राय करून बघा, किंवा तुम्ही भाज्यासुद्धा या मसाल्यामध्ये बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.